ओके.
दहा म्हणजे एक दीड तासामध्ये सिंगल डाय जर लावले तर दीड तासामध्ये दीड एका तासामध्ये दीड हजार प्लेट तयार होतात.
एका तासामध्ये दीड हजार.
एका तासामध्ये दीड हजार. आता हे मार्केटमध्ये ना हे दोन साईज जास्त चालू आहे. याला आपल्याकडे चार नंबर म्हणतात आणि याला पाच नंबर म्हणतात.
हां. ओके.
म्हणजे सहा इंच, ही सहा इंच आणि ही सात इंच.
हां. हां. Okay okay. आता जे अ, समोसा, कचोरी वगैरे ते
हा हा समोसा, कचोरी, वडापाव, त्याच्यानंतर हा ही जास्त जाते.
हे या डिशमध्ये चालतं. जातं.
आणि कोणी कोणी मग छोटी मागते, क्वांटिटी समजा हे होतं ना, कोणी कोणी ही मागते.
हां हां. हां.
पण ह्या दोन साईज मार्केटमध्ये जास्त चालू आहेत.
हां.
तशा रेग्युलर आपल्या टोटल साईज जर डिशमध्ये पकडल्या ना तर पाच आहेत, पाच साईज आहेत.
हां.
म्हणजे ह्याच्यापेक्षा सगळ्या मोठ्या आहेत. मग तीन, त्या तीन आणि ही चार नंबरची आणि ही पाच नंबरची, म्हणजे झिरो एक दोन तीन.
हम्म, हम्म. हां.
झिरो म्हणजे फार याच्यापेक्षा थोडीशी छोटी असते नॉर्मल, पण ते एवढं चालत नाही, रेअरली चालतात ते, जास्त नाही चालत.
हां. हां.
आणि हे हे दोन म्हणजे हे आपण काढू शकतो.
हां. पापड.
आणि त्यानंतर मग त्याच्यात हे द्रोण पण निघतात हे वाले.
हां, हे पाणीपुरीला वगैरे चालतात.
पण हे हा हा हे थोडे ते पेपरवरती. आता हा पेपर थोडासा पातळ आहे, तो ग्रीन पेपर येतो ना तो थोडा जाड येतो.
हं. हां. हां, ग्रीन येतो, बरोबर.
हा ग्रीन कलरचा तो थोडा जाड येतो.
हां.
तर मग त्या हिशोबाने दोन्ही हे जे सगळं प्रोडक्शन आहे ना हे त्या मशीनमध्ये पण होते आणि मोठ्या मशीनमध्ये पण होते.
हं. हां हां. त्याला सेमी ऑटोमॅटिकच म्हणायचं का त्या मशीनला पण?
नाही, ती ऑटोमॅटिक आहे.
हां.
त्याला मी तुम्हाला दाखवते रोल वगैरे लावताना.
हां. हां.
ती ऑटोमॅटिक आहे.
हां.
आणि ही माझ्या घरात किंवा तुम्ही जे आपलं जे बोलणं झालं त्याला Semi automatic.
हां. Okay okay.
Semi automatic म्हणजे काय असतं की आपल्याला कंटिन्युअसली मशीन समोर बसून पेपर टाकत राहावे लागतात, त्याला सेमी ऑटोमॅटिक म्हणतात.
बसून राहावं टाकावं लागतं. हां.
आणि जी ऑटोमॅटिक आहे ज्याचा मी व्हिडिओ टाकला होता.
कॅमेरा, अरे काय मोबाईलचं खोटं करून ठेवला सोने ग. कॅमेरा साफ नाही, काय नाही, कवर साफ नाही. हं? हं, आता हाय, आता चाललोय आम्ही बाहेर, जरा काम आहे. आज म्हणलं सुट्टी, रविवार, मॅडमला फिरायला घेऊन जावा. तर तुम्ही बघाच आम्ही मॅडमला कुठं फिरायला घेऊन जातोय ते. आता मॅडमची आवरावर चालू आहे. सोनू कुठे गेली?
हा
हां, आवरा चला पटापट. हे बघा, हा, आली मॅडम. हम्म.
फिरायला चालले ना.
हम्म मी चाललोय घेऊन आज चक्क. हा,
हा
सरप्राईज आज.
फिरायला,
हो ना, सरप्राईज.
संडेच्या दिवशी फिरायला,
सांगणार नाही कुठे नेणार ते. काय हे बघा, मॅडमचं आवरलंय आता.
संडेच्या दिवशी फिरायला.
अं, आता मॅडम तर काय म्हणत नाही, मी सोनीच म्हणतो. सोनीचं आवरलंय आता आणि सोनीला मी आज सरप्राईज गिफ्ट देणार आहे. फिरायचं, अशा खतरनाक ठिकाणी घेऊन जाणार आहे ना, तुम्ही पाहतच राहशाल.
हे बघा, हा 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 हा. आणि हा अजून एक, आज मॅडम मला सॉरी सोनी मला चक्क स्कूटीवरती घेऊन जाणार आहे पाठीमागं बसवून.
मी नाही नेणार, मी नाही नेणार.
ए घेऊन जा, नाही नाही घेऊन जा घेऊन जा.
स्कूटी घेणारच नाही, ब्रेक नाही लागत तर काय नाही, मी नाही नेणार.
अरे पड, आप दोघं एकत्र पडू ना.
हा हा दोघं एकत्र तुम्हाला पळायचं असेल पळा, मी नाही, मी रिक्षा चालते, मी नाही
हां नाही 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 घेऊन घेऊन जा मला स्कूटीवरती. अरे दरवेळेस मी तुला टू व्हीलरवरती घेऊन जातो, आज मला स्कूटीवरती घेऊन जा ना.
नेणार नाही.
हां हे बघा, हे चिटिंग आहे बरं का, म्हणजे ऑर्डर घेऊन जाता येतात आपल्याला नाही का? हां आणि मला घेऊन जाता येत नाही का?
हम्म मी नाही नेणार.
हां
चला उशीर होतो.
मी काय म्हणतोय, ऑर्डर घेऊन जाता येतात आणि मला घेऊन जाता येत नाही. भारी बाबांनो. हे बघा, हे भारी आहे, मस्त आहे. ऑर्डर घेऊन जायच्या. हे बघा आवरले मॅडमचं आता.
ऊन किती आहे, एवढ्या उन्हाचं निघले फिरायला तुम्ही घेऊन, लय ऊन आहे. बघू ना आता.
हां चला लॉक लावा, लॉक.
तर बाहेर एवढं कडक ऊन आहे ना, असे निघायची सुद्धा इच्छा होत नाही. पण काय करणार, ते जे क्लायंट आहेत ना, म्हणजे मला माहिती होतं की येणार आहे, पण कन्फर्म येणार आहे हे माहिती नव्हतं. आणि हे घेऊन जाणारे ऑफिसवरती यांना फोन आला हे पण माहिती नव्हतं. तर त्यामुळे सुट्टीचा दिवस होता, ते म्हणले की आम्ही आजच येणार आहे, आम्हाला नंतर यायला वेळ नसतो, रविवार दिवशीच शक्यता येतो आम्ही. त्यामुळे मग म्हटलं चला, येतात तर एवढ्या लांबून आपण काही इथल्या इथं जाऊ शकतो, म्हणून म्हटलं त्यांना चला म्हणलं. आणि त्यांना सगळी माहिती वगैरे तुम्ही तर बघितलीच आहे व्हिडिओमध्ये, त्यांना सगळी माहिती वगैरे दिली. कारण पूर्ण जी काही माहिती असली ना ती आम्ही जाग्यावरती आधीच देतो, त्यानंतरच मग बाकीची पुढची प्रोसेस करतो हळूहळू हळूहळू. काय
मारतीन बाई.
बाहेर फिरायला आणतो म्हटले आणि ऑफिसवर घेऊन आले, माहितीये का? हा
हे बघा, हे बघा मॅडमला आता हे घेऊन आलं जिरा सोडा.
काय जिरा सोडा घेऊन आले.
मग हे
घरी निघताना काय म्हणले मला की मी बाहेर फिरायला घेऊन जाणार आहे. हा तर मी म्हटलं चला आता नेते, मला काही माहिती पण नाही कस्टमर येणार आहे का काय येणार आहे, काहीच माहित नाही मला. आणि मला म्हणतात चल कस्टमर येणार आहेत आणि आज संडे आहे, त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितले की आज मला वेळ आहे, मग आज चल. तर बघा आता आत्ता वाजले किती, साडेपाच वाजलेत. अजून घरी गेल्यावरती शंभर पॅकेट काढायचे, एका ठिकाणची ऑर्डर आहे, हं ऑर्डर आहे एका ठिकाणची, आणि तिथं इथं मला आणलं, स्वतः यायचं ना.
हे बघा मॅडमला आणलं आणलं तर आणलं. हे बघा जिरा सोडा पण पाजलाय मॅडमला.
ते जिरा सोड्याचं नका सांगू, जिरा सोड्याचं स्वतः यायचं, त्याच्यानंतर कस्टमर हँडल करायचे.
मग
मी घरी ऑर्डर तयार केली असती, एवढा एक तास गेला की नाही, एका तासामध्ये तीन हजार प्लेट तयार झाले असते.
ठीक आहे, तुला मी लॉंग ड्राईव्ह वरती आणलं की नाही?
काय कसलं लॉंग ड्राईव्ह, इथून तर येत कसं आहे लॉंग ड्राईव्ह वरती, सुट्टीच्या दिवशी दम नाही, म्हणजे काम करतच राहा करतच राहा असं आहे, सुट्टीच्या दिवशी पण हे नाही. आता इथं ठेवते मी कॅमेरा जरा असा.
थांबा, थोडं बॉटल आहे ना इथं. तर सर काही आज आले नाही आणि सुट्टी रविवार दिवशी सर लांब राहतात. तसं मी येत असते, माझं काम असतं इथे. मी हा मग सोमवार मंगळवार राहतात सर, पण रविवार दिवशी, आज रविवार आहे ना, रविवार दिवशी प्रत्येकाला एक दिवस आराम पाहिजे असतो.
मग सोमवार मंगळवार कुठे राहतात?
त्याच्यामुळे मग मला सांगितलं नाही, काही नाही काही नाही, चल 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 म्हणलं.
मी तुम्हाला म्हणलं होतं मॅडमला आज मी फिरायला घेऊन जाणार, मॅडमला घेऊन आणलं मी फिरायला.
आणलं ना फिरायला. हा फिरायला आणलं. आता आता काय एसी मध्ये अजून डोकं दुखायला लागतं आणि एसीतून परत उन्हात जायचं म्हणून अजून जास्त, अगोदरच डोकं दुखत होतं, आता ते एसी मधून अजून बाहेर निघायचं.
शब्द दिला होता तुम्हाला घेऊन जाणार म्हणल्यावर जाणार. हा.
इथं पूर्ण एसी लावलेलं आहे आणि बाहेर आपलं हे आहे पूर्ण मशीनचं आहे शॉप, म्हणजे तिथं वर्किंग होतं आणि हे केबिन बनवलेलं आहे, ऑफिस आहे. तर आताच कस्टमर.